आणि वाहन चालकांसाठी एक महत्वाची बातमी आहे. पुढच्या आठवड्यापासून राज्यात नवी नियमावली समोर येते आणि चालवल्यास चालकाला कोर्टात नेलं जाणार आहे, रुपये दंड पडणार आहे. तर वाहन चालकांसाठी परिवहन विभागानं हा एक मोठा निर्णय घेतलाय.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील दुचाकी वाहन चालकांसाठी नवीन 5 नियम लागू करण्यात आले आहेत. यातील पहिला नियम मोडल्यास 1000 रुपये दंड, दुसरा नियम मोडला तर 2000 रुपये दंड, तिसरा नियम मोडला तर 5000 रुपये, चौथा नियम मोडल्यास 10,000 रुपये आणि जर पाचव्या नियमाचे उल्लंघन केले तर तब्बल 25,000 रुपये दंड आणि 3 महिन्यांची जेल होणार आहे. जर तुमच्याकडे दोन चाकी वाहन म्हणजेच मोटारसायकल किंवा स्कूटर असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा, कारण आता नियमांमध्ये मोठे बदल झाले आहेत आणि अतिशय काटेकोरपणे प्रत्येक वाहन चालकाची तपासणी ठिकठिकाणी होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सर्व दंड आता ऑनलाईन कॅमेऱ्यांच्या माध्यमातून तुमच्या गाडीच्या नंबर प्लेटवरून थेट तुमच्या गाडीच्या RC बुकवर नोंदवले जाणार आहेत. या दंडाची रक्कम तुम्हाला भरावीच लागेल, त्यातून तुमची सुटका अजिबात होणार नाही. तुमच्या कष्टाचे पैसे असे दंडांमध्ये वाया जाऊ नयेत म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आपण अनेकदा विचार करतो की काय होतंय, पोलीस कुठं पकडतात किंवा पकडलं तर 100-200 रुपये देऊन सुटू. पण आता तो जमाना गेला. सरकारनं आता रस्त्यांवरील अपघात टाळण्यासाठी आणि सुरक्षितता वाढवण्यासाठी कंबर कसली आहे. आधीचे दंड खूप कमी होते म्हणून आपण नियम गांभीर्याने घेत नव्हतो. पण आता दंडाच्या रकमा इतक्या वाढवल्या आहेत की एक चूक तुम्हाला हजारो रुपयांना पडू शकते. हे सर्व दंड आता कॅमेऱ्यात कैद होणार आहेत. तुम्ही सिग्नल तोडला, हेल्मेट घातलं नाही किंवा मोबाईलवर बोललात तरी तुम्हाला कळणार सुद्धा नाही आणि तुमच्या मोबाईलवर दंडाचा मेसेज आलेला असेल. आणि हा दंड वेळेत भरला नाही तर पोलीस थेट तुमच्या घरी येऊन कारवाई करू शकतात. चला तर मग वेळ न घालवता आपण त्या 5 भयानक नियमांबद्दल जाणून घेऊया जे तुमच्या खिशाला मोठी कात्री लावू शकतात. आणि लक्षात ठेवा, पाचवा नियम सर्वात जास्त धक्कादायक आहे, ज्यात थेट 25,000 रुपये दंड आणि जेलची हवा आहे. तो नियम कोणता हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पहिला नियम आहे हेल्मेट सक्तीचा. आतापर्यंत हेल्मेट न घातल्यास 100-500 रुपये दंड होता, त्यामुळे अनेक जण त्याकडे कानाडोळा करायचे. पण आता इथून पुढे हेल्मेटशिवाय गाडी चालवताना दिसल्यास तुम्हाला थेट 1000 रुपयांचा दंड भरावा लागेल. पण गोष्ट इथेच संपत नाही. केवळ दंड भरून तुमची सुटका होणार नाही, तर तुमचा driving licence सुद्धा 3 महिन्यांसाठी निलंबित म्हणजे सस्पेंड केला जाईल. विचार करा, 1000 रुपये तर जातीलच, पण 3 महिने तुम्ही गाडीला हातही लावू शकणार नाही. त्यानंतर दुसरा नियम आहे वाहन विम्याचा. गाडी चालवताना तुमच्याकडे गाडीचा वैध विमा म्हणजे व्हॅलिड इन्शुरन्स नसेल तर तुम्हाला थेट 2000 रुपयांचा दंड किंवा 3 महिन्यांची जेल होऊ शकते. विचार करा, केवळ एक कागद जवळ नसल्याची शिक्षा किती मोठी आहे. आता आपण वळूया त्या नियमाकडे जो आपल्यापैकी अनेक जण रोजच्या घाईगडबडीत मोडतात.
आणि आता त्याची किंमत आहे तब्बल 5000 रुपये. हा आहे नियम क्रमांक 3, धोकादायक आणि बेजबाबदारपणे गाडी चालवणे. यात दोन मुख्य गोष्टी येतात: गाडी चालवताना मोबाईल फोनवर बोलणे आणि ट्रॅफिक सिग्नल तोडणे. कल्पना करा, तुम्ही ऑफिसमधून दमून भागून घरी निघाला आहात. रस्त्यावर भरपूर ट्रॅफिक आहे. तुमचं लक्ष पूर्णपणे रस्त्यावर आहे आणि त्याचवेळी तुमच्या खिशातला मोबाईल वाजतो. घरातून फोन आहे, काहीतरी महत्त्वाचं काम असेल. आता तुमच्या मनात द्वंद्व सुरू होतं, फोन उचलावा की नाही? एका हाताने गाडी चालवत दुसऱ्या हाताने खिशातून मोबाईल काढणं, हेल्मेटच्या आतून बोलण्याचा प्रयत्न करणं, हे किती धोकादायक आहे याचा तुम्ही विचार केला आहे का? शास्त्रज्ञांच्या मते गाडी चालवताना मोबाईलवर बोलल्यामुळे आपलं लक्ष रस्त्यावरून 50%पेक्षा जास्त विचलित होतं. तुमचा वेग जरी ताशी 40 किलोमीटर असला आणि तुम्ही फक्त 2 सेकंदांसाठी मोबाईलकडे पाहिलं, तरी त्या 2 सेकंदात तुमची गाडी जवळपास 22 मीटर अंतर डोळे झाकून धावते. म्हणजे जवळपास एका बसच्या लांबी इतकं अंतर. आणि तेवढ्या अंतरात समोर काहीही येऊ शकतं. एखादं लहान मूल, एखादा वृद्ध माणूस किंवा अचानक थांबलेली एखादी गाडी. आणि मग होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागत नाही. आता दुसरी गोष्ट, सिग्नल तोडणे. चौकात लाल दिवा लागलेला असतो. आपण थांबतो, पण आपल्याला घाई झालेली असते. आपण पाहतो, एक जण हळूच गाडी पुढे काढतो, त्याच्या मागे दुसरा, मग तिसरा, आणि मग आपल्याला वाटतं, आपण का थांबावं? आणि आपणही सिग्नल तोडून निघून जातो. पण आपली हीच चूक चौकात लावलेल्या अदृश्य डोळ्यांमध्ये म्हणजेच सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद होते. त्या कॅमेऱ्याला तुमची घाई दिसत नाही, त्याला फक्त तुमच्या गाडीचा नंबर दिसतो. आधी या दोन्ही चुकांसाठी फक्त 500 रुपये दंड होता, म्हणून लोक घाबरत नव्हते. पण आता सरकारने थेट 10 पटीने दंड वाढवला आहे. मोबाईलवर बोलताना किंवा सिग्नल तोडताना सापडलात तर थेट 5000 रुपयांचा दंड तुमच्या RC बुकवर लागणार. विचार करा, 5000 रुपये. ही रक्कम तुमच्या मुलांच्या शाळेच्या फी इतकी असू शकते किंवा तुमच्या घराच्या हप्त्या इतकी असू शकते. एका क्षणाच्या चुकीसाठी एवढी मोठी किंमत मोजायला लागणं हे नक्कीच परवडणारं नाही. त्यामुळे पुढच्या वेळी मोबाईल वाजला किंवा सिग्नल लाल दिसला तर या 5000 रुपयांच्या दंडाची आठवण नक्की ठेवा. हे झालं तिसऱ्या नियमाबद्दल. आता ऐका चौथा नियम, जिथे दंड थेट दुप्पट होतोय, म्हणजे 10,000 रुपये. आणि हा गुन्हा फक्त तुमचा खिसा रिकामा करत नाही, तर तुमच्या नावावर एक असा डाग लावतो जो आयुष्यभर पुसला जात नाही. हा आहे नियम क्रमांक 4, दारूच्या नशेत किंवा कोणत्याही अंमली पदार्थाच्या नशेत वाहन चालवणे. पार्टी, गेट टुगेदर, मित्रांसोबतची संध्याकाळ, यात मजा करायला कुणाला नाही आवडत? पण ही मजा जेव्हा तुमच्या आणि इतरांच्या जीवावर बेतते तेव्हा ती शिक्षा बनते. अनेकदा लोक म्हणतात, मी फक्त एकच पेग घेतलाय, मला काही होत नाही.
किंवा माझं घर इथून जवळच आहे, मी आरामात जाईन. पण हा तुमचा भ्रम आहे. दारूचा एक घोट सुद्धा तुमची निर्णय क्षमता आणि गाडीवरचं नियंत्रण कमी करतो. आणि जर तुम्ही अशा अवस्थेत गाडी चालवताना पोलिसांच्या हाती लागलात तर काय होतं हे आता नीट समजून घ्या. पहिल्यांदा, जर तुम्ही पहिल्यांदा या गुन्ह्यात सापडलात तर तुम्हाला थेट 10,000 रुपयांचा दंड किंवा 6 महिन्यांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. हे फक्त दंडावर किंवा तुरुंगवासावर थांबत नाही. तुमची गाडी जप्त केली जाते. तुम्हाला कोर्ट कचेरीच्या फेऱ्या माराव्या लागतात. तुमचा वेळ, पैसा आणि प्रतिष्ठा सगळं पणाला लागतं. आणि विचार करा, जर तुमच्यामुळे एखादा अपघात झाला तर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. तुमची एक चूक दुसऱ्या एखाद्या कुटुंबाला आयुष्यभरासाठी उद्ध्वस्त करू शकते. पण कायदा इथेच थांबत नाही. जर तुम्ही ही चूक दुसऱ्यांदा केली, म्हणजे एकदा पकडून सुद्धा तुम्ही सुधारला नाहीत आणि परत दारू पिऊन गाडी चालवताना सापडलात, तर कायदा तुमच्याकडे एक सराईत गुन्हेगार म्हणून पाहतो. आणि मग शिक्षा अजून कठोर होते. दुसऱ्यांदा पकडल्यास दंडाची रक्कम 15,000 रुपये होते आणि तुरुंगवासाची शिक्षा 2 वर्षांपर्यंत वाढते. 2 वर्षांची जेल. विचार करा, तुमच्या नोकरीचं काय होईल? तुमच्या कुटुंबाचं काय होईल? समाजात काय मान राहील? दारूचा एक ग्लास तुमचं आयुष्य कसं उद्ध्वस्त करू शकतो हे या नियमातून सरकारने दाखवून दिलं आहे. त्यामुळे मित्रांनो, मजा करा, पण जबाबदारीने. गाडीची चावी आणि दारूचा ग्लास या दोन गोष्टी एकत्र कधीच येऊ देऊ नका. आणि आता आता आपण त्या नियमाकडे आलो आहोत ज्याची तुम्ही सुरुवातीपासून वाट पाहत आहात. तो नियम जो ऐकल्यावर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. तो नियम जो थेट पालकांशी संबंधित आहे. तो नियम ज्याची शिक्षा आहे तब्बल 25,000 रुपये दंड आणि 3 महिन्यांची जेल. हा आहे पाचवा आणि सर्वात भयंकर नियम. अल्पवयीन मुलांना, म्हणजे 18 वर्षांखालील मुलांना किंवा मुलींना वाहन चालवण्यासाठी देणे. प्रत्येक पालकाचं आपल्या मुलावर जीवापाड प्रेम असतं. आपल्या मुलाने कोणतीही गोष्ट मागितली तर ती पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करतो. आपला मुलगा किंवा मुलगी आता मोठी झाली आहे असं आपल्याला वाटत राहतं. याच विचारातून अनेक पालक एक मोठी चूक करून बसतात. एक सोपं उदाहरण घेऊया. तुमच्या 16 वर्षांच्या मुलाला, समजा त्याचं नाव रोहन आहे, त्याला ट्युशन क्लासला जायचं आहे. तुम्हाला ऑफिसच्या कामामुळे त्याला सोडायला वेळ नाही. रोहन तुम्हाला म्हणतो, बाबा, मी घेऊन जातो गाडी, मला येते चालवता, मी सांभाळून चालवेल. तुमचं पालकमन त्याच्या प्रेमापोटी आणि सोयीसाठी हो म्हणतं. तुम्हाला वाटतं तो तर आता मोठा झालाय, सांभाळून चालवेल. आणि तुम्ही तुमच्या गाडीची चावी त्याच्या हातात देता. आणि इथेच तुम्ही सर्वात मोठी चूक करता. रोहन गाडी घेऊन जातो आणि चौकात पोलीस त्याला अडवतात. पोलीस त्याच्याकडे लायसन्स मागत नाही. ते थेट त्याचं आधार कार्ड मागतात, त्याची जन्मतारीख तपासतात. आणि जेव्हा त्यांना कळतं की रोहनचं वय 18 वर्षांपेक्षा कमी आहे, तेव्हा खरी शिक्षा रोहनला नाही तर तुम्हाला, म्हणजे गाडीच्या मालकाला, पालकाला होते.
आता ती शिक्षा काय आहे ते एक एक करून नीट ऐका. पहिली शिक्षा, थेट 25,000 रुपयांचा दंड. होय, 25,000 रुपये. ही रक्कम म्हणजे तुमच्या मुलाच्या एका वर्षाच्या क्लासची फी असेल किंवा तुमच्या घराचे 2-3 हप्ते असतील. एका क्षणाच्या चुकीची केवढी मोठी आर्थिक किंमत आहे बघा. दुसरी शिक्षा, 3 महिन्यांचा तुरुंगवास. फक्त दंड नाही, तर तुरुंगवास. विचार करा, तुमच्या चुकीमुळे तुम्हाला तुरुंगात जावं लागलं. समाजात काय मान राहील? तुमच्या नोकरीवर काय परिणाम होईल? तुम्ही तुमच्या मुलांना काय तोंड दाखवणार? तिसरी शिक्षा, तुमच्या त्या वाहनाची नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन एका वर्षासाठी रद्द केलं जाईल. म्हणजे तुमची गाडी घरात असून नसल्यासारखी असेल. तुम्ही ती एका वर्षासाठी रस्त्यावर आणू शकणार नाही. ती फक्त एक लोखंडाचा तुकडा बनून घरात होऊन राहील. आणि आता चौथी आणि सर्वात धक्कादायक शिक्षा, जी तुमच्या मुलाच्या भविष्याशी निगडीत आहे. त्या अल्पवयीन मुलाला किंवा मुलीला वयाच्या 25व्या वर्षापर्यंत वाहन परवाना म्हणजे driving licence मिळणार नाही. पुन्हा एकदा ऐका, वयाच्या 25व्या वर्षापर्यंत लायसन्स मिळणार नाही. म्हणजे जेव्हा त्याचं कॉलेज सुरू होईल, जेव्हा त्याला नोकरीसाठी फिरावं लागेल, जेव्हा त्याचे सगळे मित्र मैत्रिणी कायदेशीररित्या गाडी चालवत असतील, तेव्हा तुमचा मुलगा मात्र तुमच्या एका चुकीमुळे इतरांवर अवलंबून राहील. तब्बल 9 वर्षे, वयाची 16 ते 25 ही महत्वाची 9 वर्षे तो तुमच्या एका चुकीची शिक्षा भोगेल. पालकांनो, विचार करा, तुमचं प्रेम, तुमची सोय ही तुमच्या मुलाच्या भविष्यापेक्षा मोठी आहे का? कायद्याने त्याला 18 वर्षांनंतर जे स्वातंत्र्य दिलं आहे ते तुम्ही त्याच्याकडून हिरावून घेत आहात. तुमचं प्रेम हे तुमच्या मुलासाठी वरदान ठरू द्या, शाप नको. पुढच्या वेळी तुमचा मुलगा किंवा मुलगी गाडीची चावी मागेल तर त्यांना हा 25,000चा दंड आणि 25 वर्षांपर्यंत लायसन्स न मिळण्याचा नियम नक्की सांगा. तर मित्रांनो, हे आहेत ते 5 नवीन आणि कठोर नियम. पहिला नियम, हेल्मेटसाठी 1,000 रुपये दंड. दुसरा नियम, विम्यासाठी 2,000 रुपये दंड. तिसरा नियम, मोबाईल किंवा सिग्नल तोडल्यास 5,000 रुपये दंड. चौथा नियम, दारू पिऊन चालवल्यास 10,000 रुपये दंड. आणि पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा नियम, अल्पवयीन मुलांना गाडी दिल्यास 25,000 रुपये दंड आणि जेल. सरकारने हे नियम तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी लावले आहेत. रस्त्यांवर होणारे अपघात थांबावेत आणि कुणाचाही जीव जाऊ नये, हा यामागचा प्रामाणिक उद्देश आहे. त्यामुळे इथून पुढे गाडी चालवताना हे नियम नक्की पाळा. हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक मित्र आणि नातेवाईकासोबत शेअर करा ज्यांच्याकडे दुचाकी आहे. तुमची एक शेअर केलेली माहिती त्यांना हजारो रुपयांच्या दंडापासून आणि मोठ्या धोक्यापासून वाचवू शकते. सुरक्षित रहा, नियम पाळा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.